आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता मार्गशीर्ष महिन्यातला उद्या चौथा गुरुवार आहे आणि बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की उद्यापन जे आहे मार्गशीर्षच्या गुरुवारचं ते उद्या करावं की पाचव्या गुरुवारी करावं, कारण पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. तर हे बघा, तुम्हाला जर उद्या उद्यापन करायचं असेल तर तुम्ही उद्या देखील उद्यापन करू शकता किंवा मनात कोणतीही शंका न आणता तुम्ही पाचव्या गुरुवारी देखील उद्यापन करू शकता. अमावस्या जरी असेल तरी देखील बघा त्या दिवशी उद्यापन करायला काहीच हरकत नाही, कारण कुठलाच दिवस हा वाईट नसतो. फक्त आपल्या मनातली जी निगेटिव्हिटी आहे ती आपल्या विचारांमध्ये उतरत असते. त्यामुळे तुम्ही कोणतीही शंका मनामध्ये न घेता पाचव्या गुरुवारी देखील उद्यापन करू शकता किंवा उद्या देखील उद्यापन करू शकता. आता बघा, मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना समजला जातो. या महिन्यामध्ये स्त्रिया माता लक्ष्मीची होईल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करतात, व्रतवैकल्य करतात, पूजा मांडणी करतात, खूप सारी सेवा केली जाते. पण जरी तुमची सेवा काही कारणामुळे राहिलेली असेल, तुम्हाला या तीनही गुरुवारी समजा ही सेवा करणं जमलेलं नसेल, तर अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही उद्याच्या गुरुवारी किंवा मग पाचव्या गुरुवारी तरी अवश्य त्या करा. अजिबात त्या करायला विसरू नका. कारण बघा, धनप्राप्तीसाठी तुम्ही उद्या चौथ्या गुरुवारी किंवा पाचव्या गुरुवारी, अमावस्या आहे पाचव्या गुरुवारी, तर त्यामुळे तुम्ही या सेवा ज्या आहेत मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही उद्या देखील करू शकता आणि पाचव्या गुरुवारी देखील तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही उद्यापन जरी उद्या केलेलं असेल तरी या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही पाचव्या गुरुवारी देखील अवश्य करू शकता. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा मातेचे पूजन हे आवर्जून केले जाते. मार्गशीर्ष महिन्यामधली जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती असे म्हणतात. पण काही कारणांमुळे समजा तुम्हाला या अन्नपूर्णा जयंतीला ही सेवा करणं जमलेलं नसेल तर तुम्ही उद्या तरी अन्नपूर्णा देवीची जर मूर्ती असेल तुमच्याकडे तर त्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक घाला आणि ज्या तांदळामध्ये आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवत असतो ते तांदूळ जे आहेत आधी ठेवलेले ते तुम्ही पक्ष्यांना घाला आणि नवीन तांदूळ त्यामध्ये टाकून तुम्ही त्यामध्ये मूर्तीची स्थापना करू शकता. त्याचबरोबर गॅसचं पूजन जर तुम्ही केलेलं नसेल या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर अवश्य उद्याच्या गुरुवारी गॅसचे पूजन करा, हळद कुंकू लावून धूपदीप दाखवा. त्याचबरोबर आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये समजा तुम्ही कुठल्याच गुरुवारी माता लक्ष्मीला गजरा अर्पण केलेला नसेल तर अवश्य तुम्ही उद्या एखादा गजरा घेऊन तो माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये तिथे अर्पण करा. किंवा मग मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरामध्ये तुम्ही जी पूजा मांडणी करणार असाल त्या पूजा मांडणीला तरी तुम्ही काय करा, वेणी किंवा गजरा अर्पण करा. तर ही जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर फुटाणे जे असतात ते देखील तुम्ही मंदिरात घेऊन जाऊ शकता आणि तिथे ते अर्पण करू शकता किंवा ठेवू शकता. आता बघा, तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल आणि या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलेलं नसेल तर अवश्य तुम्ही कुंकुमार्चन उद्याच्या गुरुवारी किंवा मग पाचव्या गुरुवारी देखील तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. कारण कुंकुमार्चनने खूप चांगले अनुभव आपल्याला येतात आणि माता लक्ष्मी आपल्यावर अत्यंत प्रसन्न होते. कारण श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे. तर आपण ही सेवा, कुंकुमार्चनची सेवा उद्या अवश्य करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा जी मूर्ती आहे त्या मूर्तीवरती 5 बोटांनी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत 11 वेळा तरी मूर्तीवरती कुंकवाने कुंकुमार्चन करा. फक्त 5 बोटांनी करा, मूर्तीवर करणार असाल किंवा टाकावर करणार असाल तर, पण अवश्य तुम्ही असं कुंकुमार्चन उद्याच्या किंवा पाचव्या गुरुवारी देखील करू शकता. कुठलीही शंका मनात न ठेवता फक्त पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने या गोष्टी करायच्या आहेत. बाकी अमावस्या आहे, कोणता दिवस आहे हे आपल्याला नाही बघायचे. आता बघा, पुढचा जो उपाय आहे तो अत्यंत प्रभावी आहे. यासाठी आपल्याला एक पिवळी कवडी लागणार आहे. तर तुम्हाला मिळत असेल तर अवश्य हे साहित्य तुम्ही उद्या जमवा किंवा उद्या नाही जमलं तर तुम्ही पाचव्या गुरुवारी देखील हा उपाय करू शकता. तर इथे तुम्हाला एक पिवळी कवडी लागणार आहे, त्याचबरोबर 5 गोमती चक्र लागणार आहे. तर गोमती चक्राचा मी फोटो इथे तुम्हाला दिलेला आहे. तर 5 या प्रकारचे गोमती चक्र लागणार आहे. आणि बघा, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही अशी 5 गोमती चक्र आणूनच ठेवा. असं केल्याने अवश्य वर्षभर धनामध्ये चांगली वृद्धी होते. तर बघा, एक पिवळी कवडी किंवा पांढरी कवडी, 5 गोमती चक्र, 5 हळकुंड आपल्याला लागणार आहेत. हळकुंड किडलेली वगैरे घेऊ नका, चांगली नवीन हळकुंड तुम्ही घेऊन या. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी 5 चांगले फूल असलेले लवंग घ्यायचे आहेत. लवंग माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे 5 लवंग इथे घ्यायचे आहेत आणि एक लाल वस्त्र तुम्हाला घ्यायचे. जे असे ब्लाऊज पीस मिळतात किंवा रुमाल असतो लाल कलरचा, तो तुम्ही घेऊन या. त्यामध्ये 5 गोमती चक्र, पिवळी किंवा एक पांढरी कवडी, 5 हळकुंड, 5 लवंगा आणि 1 रुपयाचं एक नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. धूपदीप दाखवायचा आहे त्यांना आणि अशा पद्धतीने त्याची पुरचुंडी बांधायची आहे आणि ती पुरचुंडी उजव्या हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते आपल्याला म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर श्रीसुक्तांचा तुम्हाला एक वेळा पाठ करायचा आहे. येत नसेल तर तुम्ही दोन्हीही यूट्यूबवर लावू शकता आणि उजव्या हातात हे धरायचं आहे आणि माझी आर्थिक वृद्धी वर्षभर व्हावी अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही जी पूजा मांडणी केलेली असेल त्यासमोर ही पुरचुंडी तुम्ही ठेवू शकता किंवा पूजा मांडणी केलेली नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर किंवा देवीच्या टाकासमोर तुम्ही हे ठेवायचं आहे पुरचुंडी. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पुरचुंडी आहे ती तुमच्या तिजोरीत किंवा पैशाच्या गल्ल्यामध्ये ठेवायची आहे. वर्षभर तुम्हाला ही पुरचुंडी तिथेच ठेवायची आहे. एखाद्या शुक्रवारी किंवा शुभदिनी तुम्ही ती पुरचुंडी काढून माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर पुन्हा ठेवू शकता. उजव्या हातामध्ये घेऊन पुन्हा तुम्ही त्यावर श्रीसूक्त आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, धूपदीप दाखवू शकता आणि पुन्हा ही आपल्याला तिजोरीच्या ठिकाणीच ठेवायची आहे. लक्षात घ्या, जर तुम्हाला पिरियड्स असतील तर पिरियड्समध्ये पुरचुंडीला हात लावू नका आणि तुम्हाला पुढच्या वर्षी पुन्हा याच्यातले जे साहित्य आहे, जसं की हळकुंड आहेत, लवंग आहे, ते तुम्ही आधीचे विसर्जित करून नंतर तुम्ही नवीन ते साहित्य घेऊ शकता. बाकी तुम्ही गोमती चक्र आणि जी कवडी आहे, 1 रुपयाचं नाणं आहे, ते तुम्ही पुन्हा वापरलं तरी चालेल. तर बघा, तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी करू शकता किंवा मग तुम्ही पाचव्या गुरुवारी म्हणजे अमावस्ये दिवशी देखील हा उपाय करू शकता. कारण धनवृद्धीसाठी अमावस्ये दिवशी केलेले उपाय हे कधीच फेल जात नाही, ते नेहमी आपल्याला आपल्या धनामध्ये वाढच करतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय उद्याच्या मार्गशीर्ष गुरुवारी किंवा पुढच्या गुरुवारी देखील करू शकता. फक्त तुम्हाला जर सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही घरातल्या इतर कोणाकडूनही हा उपाय करून घेऊ शकता.
तर बघा, या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला उद्याच्या गुरुवारी किंवा मग पाचव्या गुरुवारी या करायच्या आहेत. अवश्य तुम्ही करा या गोष्टी आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा, म्हणजे सर्वजण या काही गोष्टी आहेत त्या उद्याच्या गुरुवारी किंवा पाचव्या गुरुवारी करू शकतील.